विश्वनाथ भाऊ निघाले तर रानात वर बघा की विश्वनाथ भाऊ त्याच्यात लाजच का तेव्हा त्याच्यात.
काय करतो बोल की
आता कोणी का निघालाय
वर माळा
काय नाही वैरण मग हा हा
हो मग राते मळलं पाहुण्याचं आमचं सगळं झालं की दीड दीड फूट
किस्त किस्त झालं बरं झालं की पाहुणे किस्त झालं
इथे तसंच आहे अजून मळलं की पण सरीतच आहे तिथं गटुळी बांधून ठेवली असं होईल.
मळलं ना अजून हम्म, गटुळे बांधून ठेवले ते बघितलं. हो का त्या वहिनी आल्या तर त्या म्हणतात मंडळी लावून द्या आमचं सोयाबीन आत्ताच आम्ही काढून आलो आज मळायचं आहे. हो
काय मोबाईल मध्ये सारखा
नाही ते आपलं दाखवतो युट्यूबवर तुम्हाला, आपली माणसं नका का दाखवायला. रामकृष्ण आणि मित्रांनो गुड मॉर्निंग, सुप्रभा सुप्रभात. कशा आहात तुम्ही? आज आजचा एक नवीन व्हिडिओ आहे. मी आज चाललोय सोयाबीन काढायला. आमचं एक पाच गुंठ रान आहे, त्यातलं सोयाबीन काढायला चाललोय मित्रांनो. आणि असंच रस्ते रस्त्यानं हळूहळू चालायचं. माझा एक पाय आद असल्यामुळं माझा मोबाईल सारखा हलतो आज रस्त्यानं, आणि हलत असल्यामुळं काय होतं माहिती आहे का, मग सगळा व्हिडिओच हलून जातो पूर्णपणे. त्यामुळं आता चाललोय आपण सोयाबीन काढायला. चला मित्रांनो तुम्हाला दाखवतो मधल्या वाटेनं मी कसा वर जातोय ते आणि कसं सोयाबीन काढणार आहे तेही तुम्हाला दाखवणार आहे मित्रांनो. चला दादा आमचं सोयाबीन काढते ती, मी इकडे काढले आमचं नानाला ते नाण्या बी सोयाबीन काढते ती. आता सोयाबीन काढायचं चाललंय आता. चला मित्रांनो परत तुम्हाला दाखवतो सोयाबीन काढू. दिसत असेल समोर समोर तुम्हाला. घरी जाणार काय मशीनवाल्याला घेऊन आले मी, मशीन घेऊन रानात पाणी पिले, गाडीहून आलो नुसताच पळत. हे काय भावाचं पोरगं बघा उभं राहिलंय, मशीन घेऊन निघाले आम्ही वर वावराकडे. आमच्या सोयाबीन आजच म्हणून घ्यायचं आहे. आजच्या दिवसात सगळं काम फिनिश. परत अवघं हे अजून सोयाबीन तशी जायची बोंबलत पडली. आपले काम आज झालंच पाहिजे. मळणी झाली म्हणजे विषय संपला. आता वाडी शेजारी आलोय बघा सोमाबाची मशीन. काल तुम्हाला दाखवली मी सोयाबीन मारताना सोमाबाची मशीन बघा इथं आहे. काल त्यांच्या मशीनीचं काल सोयाबीन मळलं होतं आडोळकरांचं. आता मशीन इकडं आता तुम्हाला दाखवतोय आमचे बंधुराज सोयाबीन वर घेतले ते. आता तुम्हाला दिसेल बघा इकडे घेते ते का बघा सोयाबीन वर घेतले. काका वर घ्यायचं चाललंय सोयाबीन. आणि अशा रीतीनं सोयाबीन मळणी हे बघा मळणीचं द्यायचं चाललंय. बंधुराज आमचे सोयाबीन देते वरती मळायला त्या काकांच्याकडे. आणि अशा रीतीनं आमची वहिनी इकडं आता तुम्हाला दाखवतो सोयाबीन कुठल्या रीतीनं कसं चाळ्यातनं खाली पडतंय ते तुम्हाला दाखवतो मित्रांनो.
सांगायला लावलं तिथे घ्यायचं आणि असं टिक्यात भरून ठेवायचे. हे बघा तुम्हाला टिक्यात सोयाबीन दिसत, असं टिके भरून ठेवायचे. आणि समोरच पडतोय भुसका, सोयाबीनचा भुसका काय समोर पडत असतो नेहमी. मंडळी आमच्या तिकडे घाण पण पालाही काढण्या सोयाबीन सुगी चालू आहे आमच्याकडे. तुमच्याकडे मित्रांनो असलं तर तुम्हीच असं नवनवीन व्हिडिओ आम्हाला पाठवतो मित्रांनो. आता निघालो दिवसून बोळातनं. समोर जे दिसतोय तो मी केलेला हत्तीघास आहे माझा वैयक्तिक वैयक्तिक हत्तीघास केलाय बघा मी. साडेतीन हजार साडेतीन गुंठ रान आहे, त्याला मला साडेतीन हजार रुपये द्यायला लागतील गुंठ्याला. साडेतीन हजार वार्षिक देतो त्याचं मी. खंड खंड स्वरूपात जमीन केली मी, खंडाच्या स्वरूपात. साडेतीन गुंठ्याला साडेतीन हजार देतो मी त्या माणसाला. हे आता काल यातलं बघा रात्री वैरण कापून नेले मी. आणि ह्यो सगळा वर हत्ती घास आहे सगळा. तेव्हा ते आता मावशी म्हणते ह्या ह्याला काय करायचं तर तुम्ही सांगा मित्रांनो, काय बोलायचं या मावशीला आमच्या सांगा. ही कुठंतरी माझी युट्यूबवर दिसते, वा चॅनलवर कुठंतरी जाळाक दिलं माणसं म्हणून माणसं बघा ते आता पोरं बिहा बिहानच उभी राहिले, तुम्हाला तुम्ही दिसताय म्हणून तुम्हाला दाखवते ते युट्यूबवर म्हणून उभे राहिले ते पोरग.
वाट्या वाटत गाडी झाली तर
मावशी कुणी गेली होतीस?
सोयाबीन ते मळून घेतलं.
झालं का म्हणून तरी झालं का?
झालं.
किस्त झालं?
झालं दोन पुती.
बरं झालं, चांगलं आहे.
वलं नाही, वलं नाही.
हा वलं होतं म्हणूनच.
तुमचं काढलं.
हे बघा पाला घेऊन निघालो आता मी बकऱ्याजनी घरी. आता शेरड माझी वाज घरात उपाशी असतील, बकऱ्याजनी असलं म्हणजे बा झाला. आज लय कंटाळा आलाय, सोयाबीन सगळं वाकून काढले. तुम्ही बघितले मोबाईलमध्ये किती त्रासानं सोयाबीन वाकून सगळं काढायला लागते. पाच गुंठ्यातलं होतं सोयाबीन सगळं भावा दोघांनी आम्ही ओढले रान. आणि आता आमची मंडळी आल्या त्या मागणं दोघी, ते तिथंच आहे तो वावरापाशी. आता निघालो मी घरी. हे देवपुजत आलो, देवपुजत ना पाला घेतला आणि आता निघालो घरी मी. आता घरी जायचं, जेवा खायचं, आंघोळ करायचं, जेवा खायचं आणि जायचं शरडाक. चला.